नमस्कार भावांनो बहिणींनो, आज पण तुमच्या ताईला कामच आहेत. आज लय कपडे धुतलेत, आता संपले कामं. आता सकाळी उठले न समोरचं घर साफ केलं. आता पा कसं घर वाटायला लागले पा, आपलं सगळी साफसफाई झाली. आता मागच्या स्वयंपाकाच्या घरातली राहिली. आता सगळे कामं संपलेत लगे. आता पा आपली दिवाबत्ती झाली, आता पूजापाती. म्हणलं चला आता हेडो काढू द्या. स्वयंपाक राहिलाय तर डाळ ढोकळी बनवणार आहे. तर तुम्हाला काही रेसिपी दाखवणार नाही मी बनवताना. आता सगळे कामं झालेत आपले. आता आज पण लय कपडे होते धुयाला मला, सगळे कामं झालेत. आता हे कपडे गिपडे धुतलेत. आता वातावरण बाहेरचं ऊनच आहे इकडे पण. आता आज लय कपडे होते धुयाला, सगळे कामं झालेत. आता कपडे गिपडे धुतलेत. आता शिल्लकचे कपडे होते ते धुवून टाकले. आता मोठ्याल्या चादरी गिदरी सगळं आपले धुणं झालेत. आता काय का नाही, आता घरातल्या साफसफाया आहेत. आता समोरचं घर झालंय आता साफ. आणि असं पण मी काय घर जास्त म्हणजे रोडवरचं घर आहे आपलं, तर धूळ हे होती, मी काय एवढी होऊ देत नसते घरात. पण म्हणलं चला आता म्हणजे मग चालूच राहते साफसफाया. शिल्लकचे कामं आता संपलेत. आता आपले साफसफाया, आता म्हणजे हे घर राहिलंय आता स्वयंपाकाचं साफ करायचं. आता सकाळी उठले आणि लगेच 7 वाजता, म्हणजे आता 7 वाजता उठले. आता हरसूचे पप्पा गावाकडे जायले तर आरामानं उठायला लागले, नाही ते लवकर कामाला जावं लागते तर लवकर उठावं लागतंय. तर आता तरी पण मी काय लवकर उठू नाही राहिले. आता स्वयंपाक पाणी करायचं आहे. आता समोरचे घरं गिरं, आता हे दोन्ही, एक स्वयंपाकाचं घर घासलं आणि मागचं घर हे समोरचं पण हे करून घेतलंय. आता सकाळी लगेच सगळे कामं झालेत, घास घूस केली घरायची आता. आणि आता करायचं आहे दोघा माय लेकराचा स्वयंपाक, तर डाळ ढोकळी बनवणार आहे. पा आपले सगळे कामं झाले, चहा पाणी झाली, आता सगळे कामं झालेत. आता आज काय हरसू भैया म्हणे मला नाश्ता करायचा नाही, तर हरसू भैयाने केली पकडीचा नाश्ता आणि मी चहासोबत बिस्किट खाते. तुम्हाला तर सांगेलच आहे भावांनो बहिणींनो. तर महा नाश्ता झालाय. आता सिलेंडरचं बटन चालू आहे. हरसूचे पप्पा म्हणते चालू ठेवू जाऊ नको, लक्ष राहिलं नव्हतं तर आता बंद केलं. आता थोडी तुरीची डाळ टाकावं लागेल आणि डाळ ढोकळी बनवते, भैयाला आवडते तर थोडंसं जेवण बनवायचं आहे आपल्याला, काय शिल्लक जेवण बनवायचं नाही. आणि सगळे तुमच्या ताईचे कामं आता साफसफाईचं समोरचं घर झालंय, आता हे घर करीन. आता चालूच राहावं लागते घरातल्या कामाला. हरसूचे पप्पा म्हणे झाला का तुमचा नाश्ता पाणी? तर आज हरसू भैया म्हणे मला काय नाश्ता करायचा नाही म्हणे मम्मी. तर म्या म्हणलं पोहे बनवू का, तर नाही, घरातला साबुदाणा संपला नाही तर एकदाच आणून ठेवत असतो. हरसूला आवडतोय तर, म्हणजे त्याला वडे आवडते तर आहे ना भैया, तुला लय वडे आवडतात ना साबुदाण्याचे, मग मी बनवत असते त्याच्यासाठी. आता आणून ठेवावं लागन. काल पण म्हणलं भैया जाय म्हणलं, आण म्हणलं साबुदाणा. मग त्यानं कटाळाच केला, म्हणे लय ऊन आहे, मग संध्याकाळी जाईन म्हणे. मग संध्याकाळी काय गेला नाही तो. मग त्यानं कटाळाच केला, म्हणे मम्मी मी आता पपडीचाच नाश्ता करतो म्हणे. आणि तो पण आता लवकरच उठला होता, आज माझ्यासोबतच उठला, मी उठले तर. आता सगळे कामं झाले, त्याची आंघोळ झाली, आता लवकर आता कुकर लावते आणि लगेच डाळ टाकते आता. ते म्हणे भाजीपाला नको, त्याला काय अंडे म्हणजे अंडेच खातोय तर ते बनव म्हणे मम्मी. तर म्हणलं मग आता बनवू का, तर नाही म्हणतोय. तर मग आता लगेच स्वयंपाकाला लागायचं आहे. आता तुमच्या ताईचे झाल्यात, आता मागच्या घरातल्या साफसफाया झाल्या, आता चादरी बिलांकेट सगळे धुतले, आता काय एवढे राहिले नाही, आज सगळे धुतलेत लगेच. जर्किन हे धुतले, हरसूच्या पप्पाचे कपडे, म्हणजे घर साफ केलं तर मग कपड्यावर पण धूळ उडती, असं तर होऊ देतच नाही, पण मग ते धुवून टाकले. आता आता आरामानं स्वयंपाक पाणी करायचं आहे. आता आता काही एवढे शिल्लकचे कामं राहिले नाही. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तसे तर माझे भाऊ बहिणी छान छान कमेंटी करतात आणि सपोर्ट करतात आपल्या चॅनलला मस्त. असाच सपोर्ट करत राहा. आपलं चॅनल आता अजून थोडंसं छोटंसं लहान आहे, तर मग त्याच्यामुळं तुम्ही सर्वजण सपोर्ट करा चॅनलला. बाकी काय म्हणायचं नाही, तरी पण माझे भाऊ बहिणी सगळे सपोर्ट करतात आपल्या चॅनलला. आता स्वयंपाकाची तयारीच करायची, पण म्हणलं आता थोडा हेडो काढून टाकू द्या. मग हेडो टाकला तर एवढं टेन्शन राहत नाही भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं आता करायचं आहे मला स्वयंपाक. भावांनो बहिणींनो, तुमच्या तब्येती कशा आहेत? तुमची चहा पाणी झाली का? तुमच्या ताईची पण चहा पाणी झाली, आता घरातले कामं झाले, साफसफाया माया चालूच होत्या, आता मागच्या घरातल्या करीन, आता चालूच आहेत कामं. घरातले कामं कधी संपत नाहीत, चालूच राहावं लागते घरातल्या कामाला. कूलर पण साफ केलं, धूळ झाली तिथं, आता काय कामं नाही राहिले. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.